नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. शरद पौर्णिमेची पूजा कशी करावी या 15 उपयुक्त गोष्टी, मंत्र आणि शुभ वेळ जाणून घ्या. अश्विन महिन्यातील पौर्णिमा शरद पूर्णिमा म्हणून ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार शरद पूर्णिमा हा सर्व पौर्णिमा तिथीपैकी सर्वात महत्त्वाची पौर्णिमा तिथी मानली जाते. पौराणिक मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीजी अवतरल्या होत्या. चला तर मग शरद पौर्णिमेचे व्रत, मुहूर्त, पद्धत आणि महत्त्व जाणून घेऊया. नंबर 1, पांढरे फुलं जसे गुलाब, चंपा, चमेली, चांदणी, कुमुदनी, पांढरे मोती, पांढरे फळ, पांढरे वस्त्र, पांढरे धान्य जसे तांदूळ, पांढरी मिठाई जशी खीर हे सर्व चंद्र आणि श्रीकृष्णाला अर्पित करावे. नंबर 2, शरद पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून पवित्र नदीत स्नान करावे. नंबर 3, नंतर देवी लक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. मग देवी लक्ष्मीला लाल फूल, नैवेद्य, अत्तर, सुवासिक गोष्टी अर्पण करा. नंबर 4, आराध्य देवाला सुंदर कपडे आणि दागिने घाला. विनंती, आसन, कपडे, गंध, अखंड फुले, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल, सुपारी व दक्षिणा इत्यादी अर्पण करून पूजा करावी. नंबर 5, या सर्व गोष्टी अर्पण केल्यावर माता लक्ष्मी आणि लक्ष्मी चालीसा मंत्र पाठ करा. धूप आणि दिवे देऊन लक्ष्मी देवीची पूजा करा. नंबर 6, नंतर देवी लक्ष्मीला खीर अर्पण करा. या दिवशी एका ब्राह्मणाला खीर दान करा. नंबर 7, खीर रात्री गाईच्या दुधातून बनवली जाते आणि त्यात तूप आणि साखर मिसळली जाते. मध्यरात्री भगवान भोग अर्पण करा. नंबर 8, रात्री चंद्र आकाशामध्ये मध्यभागी असल्यास चंद्रदेवाची पूजा करावी. मग खीर अर्पण करा. नंबर 9, रात्री वाटीमध्ये भरलेली खीर चांदण्यांमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी खा. तसेच प्रसाद म्हणून त्याचे वितरण करा. नंबर 10, पौर्णिमेस उपवास करून कथा ऐका. कथेच्या अगोदर एका ग्लासात पाणी घेऊन त्यात गहू, पान आणि तांदूळ ठेवून कलशांची पूजा करा. मग दक्षिणेला अर्पण करा. नंबर 11, या दिवशी भगवान शिव पार्वती आणि भगवान कार्तिकेय यांचीही पूजा केली जाते. नंबर 12, महालक्ष्मी देवीला पिवळ्या आणि लाल रंगाची सामुग्री अर्पित करावी. नंबर 13, बासरीला मोरपीस बांधून पूजन करावे. नंबर 14, तुपाचा अखंड दिवा लावावा, त्यात 4 लवंगा ठेवाव्या. नंबर 15, घरात पाणी ठेवत असलेल्या जागेवर स्वस्तिक काढावे.
शरद पौर्णिमेला रात्री केलेल्या पूजनामुळे वर्षभर लक्ष्मी देवी आणि कुबेराची कृपा प्राप्त होते. या व्यतिरिक्त मनोबल वाढतं, स्मरणशक्ती आणि सौंदर्य यात देखील वृद्धी होते. देवी लक्ष्मी या दिवशी विशेष प्रसन्न असते, कारण असे म्हणतात की याच दिवशी समुद्र मंथनातून देवी प्रकट झाली होती. अशा देवीकडून इच्छित पूर्ण होणे संभव होतं, म्हणून या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना केली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.